आज वसमत तालुक्यातील तालुका संघटनेच्या वतीनं, सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एस डी एम साहेबांना निवेदन देण्यासाठी तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहत असाल, या वसमत तालुक्यात सर्वत्र पावसाने थैमान घातले आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. गावामध्ये, घरामध्ये शेतकऱ्याच्या पाणी शिरले आणि अक्षरशः न भरून निघणारं नुकसान या शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सर्व सर सरपंचाच्या वतीनं, तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं शासनाला या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत विनंती करत आहोत की आपण हे झालेलं या ओला दुष्काळ, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्याच्या कर्जावरचा डोंगर त्यांच्या माथ्यावरचा कमी करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा द्यावा ही भावना या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून शासनाकडे केलेली आहे.
आज उपविभागीय कार्यालय वसमत येथे आम्ही तालुका सरपंच उपसरपंच संघटनेतर्फे आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे की शेत पाण्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्या त्यासोबतच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी, यासाठी आम्ही सर्व तालुका सरपंच संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. एवढीच विनंती आमची शासनाला की त्यांनी तात्काळ सगळ्या गोष्टी आमच्या मान्य कराव्या.